बांधवांनो, ही सोलापुरातली दृश्य आहेत आणि सोलापुरात आज आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे नेते, देशाचे नेते, सर्व बहुजनांचे कैवारी, शोषित, उपेक्षित, दुर्लक्षित, अपमानित, रंजलेल्या गांजलेल्या शेतकरी, कष्टकरी, कामगार, ऊसतोडणी मजूर, हमाल, माथाडींचे सर्वांचे नेते, देशाचे नेते आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा उमेदवारी अर्ज आज सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भरला जातोय. आणि हे तमाम जे बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते आहेत ते सोलापुरात आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या शक्ती प्रदर्शनात उतरलेले आहेत. आणि आपण बघू शकता सोलापूर कशा पद्धतीने हाऊसफुल्ल झालेलं आहे. ते सोलापूर हाऊसफुल्ल झालेलं आहे. सर्वांच्या ओठावरती एकच नारा आहे की आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. आदरणीय प्र... प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. निळा, पिवळा, हिरवा झेंडा घेतलेले हे लाखोंच्या संख्येने आलेले कार्यकर्ते भीम सैनिक परिवर्तनाची नांदी घेऊन आलेले आहेत. बांधवांनो, यावेळेस महाराष्ट्रामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सत्तांतर करायचं आहे. हे खुणगाट या ठिकाणी मनाशी पक्की बांधून हे कार्यकर्ते आलेले आहेत. आपण बघू शकता तमाम धनगर समाज बांधव देखील या शक्ती प्रदर्शनामध्ये भीमसैनिकांच्या खांद्याला खांदा लावून लढत आहेत. भीमसैनिक आणि मल्हार सैनिक महाराष्ट्रामध्ये एकत्रित आल्यानंतर काय होऊ शकतं त्याचं हे ताजं दृश्य आहे. हे ताजं दृश्य बांधवांनो बघा, हे माणसं जे आहेत हे आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरील प्रेमाखातर आलेले आहेत. ही गर्दी आयात केलेली नाही आहे बांधवांनो. हे जे कार्यकर्ते आहेत हे निर्मितीच्या नादाने झपाटलेले कार्यकर्ते आहेत. हजारो लाखो कार्यकर्ते आपण बघू शकता कशा पद्धत कशा पद्धतीनं या ठिकाणी हे जे कार्यकर्त्यांचा जोश जो आहे तो प्रचंड आहे. या ठिकाणी धनगर समाजाकडून मान्य ॲडव्होकेट आनंदरावजी पाटील साहेब प्रतिनिधित्व करतायत. त्याचबरोबर सर्व जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी खांद्याला खांदा लावून लढताना आपल्याला दिसत आहेत. हजारोंच्या संख्येने नव्हे तर अक्षरशः लाखोंच्या संख्येने आलेले कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकता सोलापुरात जिकडं पाहावं तिकडं हा जनसागर जो आहे हा क्रांतीचा, परिवर्तनाचा आणि नवनिर्मितीचा हा महासागर, हा गर्दीचा महापूर बांधवांनो, हा जनसैलाब जो आहे तो या ठिकाणी उसळलेला आपल्याला दिसतोय. एक एक गेल्या वीस मे दोन हजार अठरा रोजी अमोल पांढरे यांच्या प्रयत्नातून पंढरपूर या ठिकाणी धनगर समाज बांधवांनी सत्ता संपादन मेळावा आयोजित केला होता. बांधवांनो, तो वंचित बहुजन आघाडीचा पहिला धनगर समाजाचा सत्ता संपादन मेळावा होता. त्या अगोदर देखील वंचित बहुजन आघाडीचा कार्यक्रम या ठिकाणी कोल्हापूरमध्ये अमोल पांढरे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी घेण्यात आला होता. बांधवांनो बघा, आज आपला हा पिवळा झेंडा जो आहे तो फार मोठ्या अभिमानाने या ठिकाणी फडकतोय. त्याच्या जोडीला निळा झेंडा देखील आहे, हिरवा झेंडा देखील आहे. फार मोठ्या डौलानं आणि अभिमानानं तो फडकत आहे. आणि गर्दी बघा, प्रचंड असा जनसैलाब जो आहे तो सोलापूरच्या रस्त्यावरती बांधवांनो या ठिकाणी उसळलेला आपल्याला दिसून येतोय. हा मग काय डाव बघेल तिकडे न भूतो आणि न भविष्यती. यापूर्वी या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीनं कोणाचाही उमेदवारी अर्ज कधी दाखल झाला नसेल. बांधवांनो, सोलापूरकरांनी इतिहास घडवलेला आहे आणि हीच ती इतिहासाची ताजी दृश्य आहेत, आपण बघू शकता. अरे निर्मितीच्या नादाने झपाटलेले तरुण माथे फिरवावेत, कारण गोगल गायीच्या गतीने आपल्या वाट्याला आलेलं दुःख, दैन्य आणि दारिद्र्य जर संपवायचं असेल तर अणुयुगातील नवतंत्रज्ञानाचे हरणटप्पे आपणास गाठता आले पाहिजेत आणि डबक्यात जगणाऱ्यांना हे तंत्र पेलावायचे नाही. त्यासाठी मुळातच अंगामध्ये चळवळीचं रक्त असावं लागतं, तना मनामध्ये फुले शाहू आंबेडकर असावं लागतो आणि अजब रसायन जमेल तेव्हाच एक हाडामासाचा कार्यकर्ता तयार होतो. हे सोलापुरातल्या तमाम लाखो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे, आपण बघू शकता.
लाखोंचा जनसैलाब जो आहे तो या ठिकाणी उमटलेला आहे. बघावं तिकडं, पाहावं तिकडं, बाळासाहेबांचे सैनिक जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. भल्या भल्यांची बोलती बंद झालेली आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो की बीजेपी असो, हे जे प्रस्थापित पक्ष आहेत या प्रस्थापित पक्षांना जे कधी जमलं नाही ते या ठिकाणी हे भीमसैनिकांनी करून दाखवलेलं आहे. सोलापूर शहर हाऊसफुल्ल करून दाखवलेलं आहे. त्यामुळे सोलापूरकरांना माझा मानाचा मुजरा, सोलापूरकरांना माझा मानाचा जय भीम आणि जय मल्हार. सोलापुरात एकच नाव, ते म्हणजे आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, A I M I M, त्याचबरोबर भारिप बहुजन महासंघ, त्याशिवाय वंचित बहुजन आघाडी आणि धनगर समाज विविध जाती जमातीचे सर्व कार्यकर्ते जे आहेत, समाज बांधव जे आहेत ते बांधवांना अशा पद्धतीनं लाखोंच्या संख्येने या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत. आणि लाखोंची संख्याच सोलापूरचा निकाल काय असणार आहे ते या ठिकाणी दाखवून देणार आहे. कोण येणार सोलापुरातून निवडून? कोण येणार सोलापुरातून निवडून? आपण विचार, कोण येणार सोलापुरातून निवडून? कोण येणार सोलापुरातून निवडून? कोण येणार बांधवांना? कोण येणार निवडून?
बाळासाहेब आंबेडकर.
सोलापुरातून कोण निवडून येणार?
बाळासाहेब
सोलापुरातून कोण निवडून येणार?
बाळासाहेब बाळासाहेब
सोलापुरातून कोण निवडून येणार? बाळासाहेब आंबेडकर येणार. ज्याला विचारावं तो बांधवांनो सोलापूरकरांचा नारा आहे. मावशी, सोला सोलापुरातून कोण निवडून येणार? बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत, म्हणजे बाळासाहेबांच्या मध्ये त्यांना बाबासाहेब दिसताय. सोलापुरातून कोण निवडून येणार? सोलापुरातून कोण निवडून येणार? मॅडम, सोलापुरातून कोण निवडून येणार? ताई, सोलापुरातून कोण निवडून येणार? लहान मुलाला कडेवरती घेऊन बांधवांनो, हे दृश्य महाराष्ट्राच्या इतिहासात, देशाच्या इतिहासात आपल्याला कधी पाहायला मिळालं नाही. लहान मुलांना कडेवरती घेऊन माय माऊली या ठिकाणी या कार्य या शक्ती प्रदर्शनामध्ये लाखोंच्या संख्येनं सहभागी झालेले आहेत, आपण बघू शकता. त्यामुळं इतिहास लिहिला जाणार आहे, इतिहास घडणार आहे. दादा, सोलापुरातून कोण निवडून येणार? एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. बांधवांनो, हा जोश आणि हा जलवाच आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांना भारतामध्ये सर्वाधिक मतांनी विजयी करणार आहे. त्यामुळे प्रस्थापितांनी नोंद घ्यावी, त्यांनी आपला जो उमेदवार आहे, अर्ज आहे तो या ठिकाणी माघारी घ्यावा आणि प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांना हा बघा काय म्हणतायत कार्यकर्ते. दादा, कोण निवडून येणार सोलापुरातून?
सध्या बाळासाहेब आंबेडकर शिवाय कोण निवडून येणार नाही.
पिवळा झेंडा या ठिकाणी फडकतोय, आपण बघू शकता. सोलापूर जिल्ह्यात लाखोंच्या संख्येनं असलेला धनगर समाज या ठिकाणी प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. त्याचं हे द्योतक आहे बांधवांनो, आणि म्हणून हा पिवळा झेंडा जो आहे तो फार मोठ्या डोलाने या ठिकाणी फडकतोय. यावेळेस कोण निवडून येणार सोलापुरातून?
बापाचा बाप.
बाळासाहेब आंबेडकर. ज्याच्या तोंडा ज्याच्या त्याच्या तोंडात बांधवांनो या ठिकाणी बाबासाहेबांनी बाळासाहेब आपण बघू शकता. एक इतिहास. अरे मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, लोग जुड़ते गए, कारवां बनता गया. बांधवांनो बघा या ठिकाणी जसजशा तरुणांचे जत्तेच्या जत्ते या ठिकाणी शेकडोंच्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं या शक्ती प्रदर्शनामध्ये सहभागी होत आहेत. जरा मध्यभागी काय दृश्य आहेत आपण बघूया बांधवांनो. या ठिकाणी जे कार्यकर्ते जे आहेत ते हलग्या घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. असे अनेक गट जे आहेत त्या सोलापुरात या ठिकाणी सहभागी झालेला आहे. हा जोश आणि हा जलवा. अरे एकच साहेब, जरा मागे. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे, प्रवक्ते वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश, स्टार प्रचारक वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश, आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.